तर स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी भरपूर दिवसानंतर ब्लॉग बनवतोय, कारण का आज बल्ली पण आलाय कामाला, बघू शकता. आणि आम्ही हे सर्व कपडे काढतो आता असे आणि परफेक्ट सेटअप करतो एकदम भरपूर दिवसानंतर. आणि हसतंय, कपडे काढतो बोलला. कपडे म्हणजे इथं टांगलेले कपडे काढतो, आमचे स्वतःचे कपडे नाही काढत. आणि बघा, तुम्हाला दाखवतो मस्तपैकी, सर्व काम झाल्यावर दाखवतो आमचा. बल्लीने यशला काम सांगितलं तर यशने बघा कसा काम केलाय. ह्यो असा काम करतो गाईज. ह्यो बघा, कामचोर पोरगा आमच्या इथं भेटलेला गाईज आम्हाला. काय माहिती कसा शोधला यांनी रोशननी याला. काय बोलायचं, काय सांगून अर्थ नाही आम्हाला आता. मला तर वाटत नाही काय होईल याचा. आणि ही बोलतो 12वी शिकलोय बोलतो ना, इंग्लिश मध्ये चॅटिंग नाही करत गाईज.
होईल चांगला.
याला सांगा, डीएम करा कमेंट मध्ये पक्का. याच्या मामाचं लग्न आहे 2 महिन्यानंतर. आतापासून हल्दीची गाणी ऐकते का तर मामाच्या इथली कुठली करवली याला पटल बिटल असा काय बोलायचा तर समजत नाही. हल्लीची पोरा म्हणजे हातातनं चालली आहेत गाईज. फार झाले म्हणून चाललोय मी जेवण्यासाठी आणि पोचलो बिल्डिंगच्या खालती आणि कटरीनाला लावले इथं पार्किंगमध्ये. लिफ्ट बोलून घेतो आणि मग जातो चौथ्या मजल्यावर. आताच मी जेवून आलो आणि बघू शकता तुम्ही, मस्तपैकी सर्व इथलं जॅकेट होते ते इथं शिफ्ट केलेत आणि इथल्या टी शर्ट वगैरे सर्व खालती घेतलेले आहेत. सर्व काम झालेलं आहे आमचा आणि मस्त आता आम्ही बसलो. बल्ली बघू शकता, तिथं पुढं बसलाय मस्त. ऑनलाईन चेक करता का मेसेज वगैरे आलेत का ना ऑर्डर वगैरे, कारण का आपण ऑनलाईन डिलिव्हरी पण करते ना आपल्या शॉपमधून म्हणून. आणि चप्पलचा वगैरे कलेक्शन पण फुल स्टॉक केलेला आहे. आणि आता लग्नाची सीझन आहे म्हणून सर्व स्टॉक आणलेला व्हाईट वगैरे मध्ये, ब्लॅक आणि ऑफरवाले शर्ट वगैरे, जीन्सचा पण स्टॉक एकदम फुल आहे.
दीड कमी एक.
एक नंबर बोलला भाई तू.
बोल ना परत एकदा, हॅपी चॉकलेट डे.
हे ना पिये, त्यांना जमत नाही.
Hi friend and my best friend and this is the happy chocolate day. Chocolate रिचच्या म्हणजे तुम्हाला आहे ना चॉकलेट
काय बघू शकता कसली इंग्लिश बोलतो आमच्या इथले चायवाला. चायवाला पण इंग्लिश बोलतो. जसा पंतप्रधान झालेत आपले नरेंद्र मोदी चायवाला, तसा ह्यो आमचा चायवाला इंग्लिश बोलतो भाई.
घेऊन येतो, खायला भूक लागले.
गाईज, यो यश आहे ना, बिस्किट आणायला गेला यो आता. त्याला एक कुठल्याच कस्टमरची साईज पण नाही समजत, काय करायचं काय समजत नाही. बोलतो का मी कामाला होतो बोलतो पनवेलला आणि त्याला साईज नाही समजत. कस्टमर आले का साईज विचारतो. ती बघा चायला कशी फूक मारते. काय बोलशील?
काय आता?
गाईज, बल्ली बघा खूप दिवसानंतर आलाय.
4 दिवसांचा आलोय आता चहा प्यायची आवड
ना त्यांच्या इथले टी शर्ट घातले त्यांनी, बघू शकता. जो दुकानात काम करून जमतो याला चहा आणि बिस्किट लागतो. बघा तुम्ही, मी चाय पित नाही कारण का गॅस होतो पोटामध्ये, म्हणून चाय पित नाही. यांना पण सांगतो पण हे ऐकत नाही. यांचा चाय असतो बासा, खराब चाय असतं, मला नाही पटत तो, म्हणून मी पित नाही.
बायको आल्यावर चाय बंद करू आम्ही.
यांनाच चाय लागतो.
बायको आल्यावर चाय बंद करू.
यांनाच चाय लागतो आमच्या माणसांना.
काही जातात मस्तपैकी कस्टमर सर्व गेलेले आहेत, त्यांना कपडे वगैरे दाखवलेले. बल्ली बघा आता मस्त मजेत बसला आहे, कारण का कपडे वगैरे दाखवून झाले, सर्व कस्टमर गेले, बिलिंग वगैरे झाले त्यांची आणि कपडे पण सर्व लावून झालेत आमचे, म्हणून आम्ही आता बसलोय जरा. तर काही लुक कसा वाटतंय माझा आजचा तुम्ही सांगा मला कमेंट करून मस्तपैकी. बंद केला आणि आता चाललोय मी घरी. खूप दिवस झाले मी ब्लॉग बनवत नव्हतो, तर मित्र बोलत होते का ब्लॉग बनवत जा, चांगले ब्लॉग असतात. तर माझे ब्लॉग आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि thank you so much for watching. Bye.